नमस्कार, Stitching with leela चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता हा मी एक सुंदर असा टॉप शिकवणार आहे. त्याची उंची आहे 21, छाती आहे 32, मुंडा आहे 7. तर ह्याला शोल्डर वगैरे नाही आहे, त्यामुळे शोल्डर नसलेला टॉप म्हटलं तरी चालेल. आणि हात उंची 9 आहे आणि हातघडी 8.5 असं ह्याचं माप आहे. तर हे बघा, ही उंचीसाठी मी हा तुकडा काढून घेतलेला आहे. हे बघा, 21 उंची आहे, तर हे 21.5 घेतलेलं आहे. आणि छाती किती आहे 32, 32चा चौथा किती येतो 9, 8, 8, 8 तर ह्याच्यामध्ये फिटिंगसाठी आणि टिचिंगसाठी 1.5 इंच जास्त मिळवले, तर 9.5चं घेतलेली आहे ही रुंदी. आणि हे बघा, ही बंद बाजू आहे आणि ही खुली बाजू आहे. तर आता उंची 21, छाती 32 आणि मुंढा 7 घेतला आहे. मुंडा थोडा जास्त घेतलेला आहे, कारण याला वरची गळपट्टी आपली दुमडून जाणार आहे 1 इंच, मग 6 मुंडा लागतो, तर हा आपण 7 घेणार आहे. आता हे बघा, काढायचं कसं बघा, हे बघा एकदम सोपं सिंपल माप आहे. हे बघा, खुल्या बाजूकडे मुंडा असतो, ते बघा हे 2 इंच घेतलेत आणि हा मुंडा हा किती 7 घेते मी बघा इथं, हा झाला 7. आपण हे 2 घेतले, हे पण 2च घेऊयात आकार काढायसाठी. हा झाला मुंड्याचा आकार. तर आपण हा कट करू आणि ह्याच्यानंतर आपण हात काढणार, कारण ह्याला गळा वगैरे नाही आहे, शोल्डर मोजायचा नाही आहे, काही नाही, गळ्याचा आकार नाही. तर हे बघा, हा कापून घेते मी. आता याला हाताची आपली उंची किती आहे 9 आहे, तर 9साठी काय 9च घेतले, कारण खाली आपण लेस लावणार आहे, त्यामुळे काही जास्त वाढवायची गरज नाही. हे बघा 9, 9 9.5 आणि रुंदी आहे 8.5. आता काय करायचं आपल्याला, वेगवेगळा मुंडा काढायचा नाही आहे, हेच ह्याच्यावर ठेवायचं आहे. बघा ह्याची ही खुली बाजू आहे, बघा हाताची खुली बाजू आणि ह्याची ही खुली बाजू, बंद बाजू इकडे ठेवली. तर हे बघा, हा असाच हा आकार सेम टू सेम करायचा आहे आपल्याला, काही फरक करायचा नाही. हे बघा, वेगवेगळे काढले थोडासा फरक येऊ शकतो, त्यामुळे आपण काय करायचं, एकावर एक ठेवूनच काढायचं. हे बघा, चार एकदम कापले तरी चालतात, काही नाही आहे तसं. सेम टू सेम करायचे. हे हात रुंदी 8.5 आणि हात उंची 9.5 घेतलेली 9साठी, कारण इथं आपण असं दुमडून लेस लावणार आहे. पाहिलं का हे माप आपलं, हे उंची आहे 9.5 आणि ही हात रुंदी आहे 8.5. हाताला पण हा एकच आकार आहे, दुसऱ्या ह्याच्यासारखं नाही आहे. बरं, हे बघा पाहिलं का तुम्ही कटिंग, तर हेच टॉपचं कटिंग मी करून घेतलेलं आहे. हे हात उंची आणि हे बघा हे याच्या एवढंच करून घेतलेलं आहे. आणि हा टॉप, टॉपला हे कापड कमी पडत होतं त्यामुळे इथं जॉईंट आहे, जॉईंट करून घेतलेलं आहे आणि मग त्याच्यावर ही लेस लावली. त्याचप्रमाणे हे हाताची उंची आहे, हे बघा त्याच्याप्रमाणे त्याला पण लेस लावून घेतलेली आहे अशी खालच्या साईडला. आणि हे टॉपची उंची कमी पडत होती त्यामुळे इथं हा हे बघा जॉईंट लावलेला आहे. हां, याचं Stitching बघा, पूर्ण व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा.